राज्य सरकारने मराठा समाजाला ओबीसी प्रवर्गातून जात प्रमाणपत्र दिले आहे, ते तात्काळ रद्द करावे या मागणीसाठी नांदेडमधील ओबीसी समाजातील कार्यकर्ते दत्तात्रय अनंतवार हे हदगाव तालुक्यातील कवना या गावात आमरण उपोषणास बसले आहे. मराठा समाजाला सरसकट ओबीसीतून आरक्षण मिळू नये व सरकारने ओबीसी प्रमाणपत्र मराठा समाजाला दिले ते तात्काळ रद्द करण्यात यावे या प्रमुख मागणीसाठी मागील 6 दिवसापासून अनंतवार हे आमरण उपोषण करत आहे. प्रशासनाच्या वतीने तहसीलदार यांनी भेट देऊन त्यांच्याशी चर्चा केली, पण आपले आमरण उपोषण न सोडण्याचा निर्णय अनंतवार यांनी घेतला. सध्या अनंतवार यांची प्रकृती खालावत आहे. त्यांच्या बीपी आणि शुगर कमी होत आहे. त्यामुळे प्रशासनाकडून वैद्यकीय यंत्रणा सज्ज केली जात आहे. तसेच संपूर्ण ओबीसी समाज दत्तात्रय अनंतवार यांच्या पाठीशी उभा असल्याचा दावा ग्रामस्थांनी केला व समाज बांधवांनी देखील जय ओबीसीच्या घोषणा देत मराठा समाजाला ओबीसी प्रवर्गात समावेश करू नये यासाठी घोषणाबाजी केल्या. सरकारने लवकर निर्णय घ्यावा, अन्यथा ओबीसी समाजाचा उद्रेक उद्भवेल अशी प्रतिक्रिया ग्रामस्थांनी दिली.
माझी मागणी एक आहे की अनुच्छेद 15(4) प्रमाणे जे नियमान आहे त्याप्रमाणे नियमाप्रमाणे त्यांनी याचे कुणबी प्रमाणपत्र देऊन आलेत. नियम डावलून त्यांनी लाखो प्रमाणपत्र देणं चालू केलेलं आहे. ते सर्व प्रमाणपत्र तात्काळ रद्द करण्यात यावे. मूळ मागणी माझी ही आहे.
शासन आता तहसीलदार वगैरे शासन स्तरावरून आपलं काही
शासन नाही, प्रशासन स्तरावरून माहिती
सरकारचं काय म्हणणं, काय कोणी प्रतिनिधी वगैरे?
नाही ना, कोणीच आलेलं नाही. आज पहिल्या वेळेस फक्त तहसीलदार साहेब आले. 5 दिवस झाले असते, 5व्या दिवसात.
मागणी नाही पूर्ण झाली तर मग?
मागणी जर नाही पूर्ण झाली तर शहीद होण्यासाठी तयार आहे, परंतु माघार घेणार नाही. आम्हाला संघर्षाचा नाही, आम्ही याच्या संविधानाच्या नियमाप्रमाणे चाललो. संविधानाच्या नियमाप्रमाणे त्यांना कुणबी प्रमाणपत्र देण्याचा अधिकारच नाही. मग ते संविधानाचे नियम डावलून सुद्धा त्यांनी जर देत असतील कुणबी प्रमाणपत्र, तर मग आम्ही आमच्या लेकरा बाळाला उद्या रस्त्यावर कसं सोडावं?
ओबीसी आरक्षणाच्या संदर्भात जे काही मुद्दे उपस्थित करून त्यांनी निवेदन माननीय अनंतवार साहेबांनी शासनाच्या वतीने दिलेलं होतं. ते निवेदन आम्ही माननीय जिल्हाधिकारी महोदय यांच्यामार्फत शासनाकडे पाठवून त्या मुद्द्याच्या अनुषंगानं शासन स्तरावर कारवाई करण्याबाबत आम्ही तसं त्यांचं निवेदन पाठवलेलं आहे. आणि आजसुद्धा मी त्यांच्या तब्येतीची काळजी म्हणून या ठिकाणी विचारपूस करण्यासाठी, पाहणी करण्यासाठी आलो.
त्यांचं असंच म्हणणं आहे की शासनानं कुठला तरी त्वरित त्याच्यावर ठोस निर्णय घ्यावा आणि शासनाचे कोणतरी प्रतिनिधी या ठिकाणी येऊन त्याबाबत आश्वासन द्यावं, तोपर्यंत उपोषण चालू राहील. तरी आम्ही प्रशासनाच्या वतीनं त्यांची तब्येतीची काळजी घेऊन त्यांना उपोषण मागे घेण्याचं विनंती आज या ठिकाणी केलेली आहे आणि त्यांच्या ज्या काही मागण्या आहेत त्या आम्ही शासनाकडं आज परत एकदा त्यांचं जे काही म्हणणं आहे ते आम्ही शासनाकडे पाठवून याच्यामध्ये त्यांच्या निवेदनाच्या अनुसार कारवाई करण्याबाबत आम्ही शासन स्तरावर कळवू. सध्याच तब्येत त्यांची स्टेबल आहे, परंतु आत्ताच वैद्यकीय पथकाने जे तपासणी केलेली आहे त्यांचं BP आणि शुगर थोडंसं लो झालेलं आहे. आता त्यांच्या बाबतीत डॉक्टरांशी मी चर्चा करून पुढचा काय निर्णय घ्यायचा याच्यामध्ये मी घेईन.
सन 1979 ते 80 या कालावधीमध्ये मंडल आयोगाने जो सर्वे केला होता त्या सर्वेमध्ये मराठा समाज हा सामाजिक व शैक्षणिकदृष्ट्या मागास आढळून आलेला नाही. त्यामुळे कुणबी नोंद जी महसुली दस्तावेजामध्ये आणि निजामकालीन दस्तावेजामध्ये मिळत आहे, एवढ्याच कारणावरून त्यांना जे कुणबी प्रमाणपत्र, जे OBC प्रमाणपत्र पण जे वाटप करत आहेत ते भारतीय संविधानाच्या अनुच्छेद 15(4)चं उल्लंघन करून देण्यात येत आहेत आणि अशा प्रकारे गैरकायदेशीर जे प्रमाणपत्र देण्यात येत आहेत ते तात्काळ रद्द करण्यात यावे ही आमची प्रमुख मागणी आहे. त्याचं कारण असं आहे, जातीचं नाव बदलल्यानंतर हा आरक्षणास पात्र कोणी कोणी होऊ शकत नाही. जसं की कैकाडी ही जात आहे, विदर्भामध्ये ही SCमध्ये आहे आणि मराठवाड्यामध्ये ही विमुक्त जातीमध्ये आहे. महार ही जात 1950ला SCमध्ये होती, 1956ला महाराज ते बौद्ध झाले, परंतु त्यांचं आरक्षण बंद झालं नाही. त्याचं कारण असं आहे, त्यांची जी सामाजिक आणि शैक्षणिक जी स्थिती आहे ती मागासच राहिली, त्यामुळे जातीचं नाव बदलल्यानंतर आरक्षण मिळत नाही, हा मूळ मुद्दा आहे. त्यानंतर 1950ला जर एखादी अशा प्रकारे जर नोंद आढळली आणि अशा प्रकारे जर प्रमाणपत्र वाटप करू लागले सरकार, तर एक नोंद आढळली तर आजच्या तारखेमध्ये 1 ते 16 प्रमाणपत्र वाटप होतील. म्हणजेच 1 लाख जर नोंदी आढळल्या तर ते आजच्या तारखेमध्ये 16 लाख प्रमाणपत्र वाटप होतील आणि 16 लाख नोकऱ्या ज्या आहेत त्या मराठा समाजा OBCच्या जे वाट्याच्या आहेत ते सर्व बळकावून टाकतील आणि OBC समाज हा पूर्णपणे धुळीस मिळून जाईल. त्यामुळे अशा प्रकारचे जे गैरसंवैधानिक OBC प्रमाणपत्र वाटप होत आहेत ते तात्काळ रद्द करण्यात यावे ही आमची प्रमुख मागणी आहे.
OBC आणि मराठा संघर्ष होऊ शकतो या कारणाने तर काय सांगा?
संघर्ष होण्याचा काही विषयच नाही, कारण
कारण की तिकडे मनोज जरांगे पाटील म्हणतात की मराठा मराठा समाजाला ओबीसीतून आरक्षण.
मनोज जरांगे पाटील काय म्हणतात हे महत्त्वाचं नाही, संवैधानिक बाजू काय आहे हे महत्त्वाचं आहे. कशा प्रकारे आरक्षण मिळू शकते त्याच्याबद्दल सर्व काही भारतीय संविधानाचा अनुच्छेद 15(4) वाचल्यानंतर आपल्या पूर्ण लक्षात येऊन जातं की आरक्षणास पात्र होण्याकरिता सामाजिक व शैक्षणिकदृष्ट्या स्थिती ही मागास असली पाहिजे तरच आरक्षण मिळतं. मनोज जरांगे पाटील काय म्हणतील त्याच्यानुसार सरकारनं वागावं हे फार दुर्दैव आहे. कारण आज संख्याबळाच्या जोरावर दबाव तंत्राचा वापर करून हे मनोज जरांगे पाटील शासनाला नमोआरंभ करत आहेत, गुडघ्यावर टेकवत आहेत आणि त्याचा आमच्यावर अप्रत्यक्षपणे एक सरळ असा विपरीत परिणाम होत आहे. ओबीसी समाज हा पूर्णपणे धुळीस मिळत आहे, उद्ध्वस्त होत आहे. शेकडो वर्षे पुन्हा वर येण्यासाठी हे लागतील. यासाठी हे जोपर्यंत शासन आमची मागणी तात्काळ हे प्रमाणपत्र रद्द करत नाही तोपर्यंत आमचं उपोषण राहील, प्राणांतिक उपोषण राहील आणि रक्ताचा शेवटचा थेंब जर शरीरात असेपर्यंत हे आमचं उपोषण चालू राहील.